नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण डाग येथे आहोत, हिवरखेड, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा. आपल्या मागे ही संत्र्याची बाग आहे बघा, आणि ज्या शेतकऱ्याची ही बाग आहे त्यांच्याकडूनच आपण त्यांच्या संत्रा बागे संदर्भात माहिती घेऊया. तर नमस्कार दादा, आपलं नाव?
नमस्कार. मी सचिन भास्करराव कोळपकर, मुक्काम पोस्ट हिवरखेड, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा.
सचिन. बर.
इथे हिवरखेड इथे माझी गट नंबर 294मध्ये शेती आहे आणि मी 2014-15मध्ये संत्रे लागवड केलेली आहे आणि जस्ट आता 3 वर्षापूर्वी लागवड केलेली आहे.
हं, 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 हं.
ॲलिमो खुंटावरील संत्रा आहे आणि 1600 झाड आहे माझा एकूण संत्र्याचा.
बर. हं, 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 हं.
500 झाड पेरू आहे आणि 1600 झाडं सीताफळ आहे आणि 5 एकर केळी आहे.
ठीक. तर आम्हाला तुम्ही हे सांगा की 2014मध्ये आपण हे सीताफळ, सॉरी, संत्र्याची सुरुवात केली.
संत्रा मोठी बाग पलीकडची. हां. हं.
आपण संत्रा लावण्याचा निर्णय का घेतला, त्याच्या लागवडीचा निर्णय का घेतला आपल्या शेतात?
संत्रा कसं कसं आता हे चिल्लर पिकामध्ये आता जास्त म्हणजे खर्च जास्त आहे आणि कसं आता एक वन स्ट्रोक येतं, रक्कम येते आपल्याला फळबाग जर लागवड केली तर.
हं, बरं. आपल्या हातात.
हां, आणि मेंटेनन्स कमी आहे इतर पिकापेक्षा आणि मजुराचा मेन प्रॉब्लेम मजूर लेबर प्रॉब्लेम आहे.
बरं.
त्याच्यामुळे आपण फळझाडाकडे जास्त वळलो आणि सगळं सर्व माझं ड्रीपवर आहे.
बरं. ड्रीपवर आहे, पाणी आहेत आपल्याकडे.
हं. पाणी भरपूर आहे.
ह्याची जी लागवड करायची आहे, व्हेरायटी कोणती निवडायची, किती बाय कितीवर लागवड करायची, या संदर्भात माहिती आपल्याला कोणाकडून मिळाली की हे इन्फॉर्मेशन आपण गॅदर कशी केली समजा?
हं. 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 ही माझी आता माझी सासरवाडी जी आहे अमरावती जिल्हा, जिकडे संत्रा बेल्ट आहे, मोर्शी वरुड जे आहे ना, तिथं पूर्ण संत्रा बेल्ट आहे.
बर. बर. हं, हं, हं.
तिथं माझी सासरवाडी आहे, तिथून सगळी मी माहिती गोळा केली.
हं. बर.
त्याच्यानंतर मी निर्णय घेतला.
बरं, जी माहिती पाहिजे लागवड करण्यासाठी ती माहिती.
हां, हां, पूर्ण टोटल माहिती मी त्यांच्या जाऊन व्हिजिट करून आलो, जे मोठे मोठे शेतकरी आहेत त्यांच्याकडे.
हं.
आणि मग निर्णय घेतला, भेटलो, तिकडून सगळी माहिती घेऊन आलो आणि नंतर मी इकडे प्रॅक्टिकल केलं मी.
शेतकऱ्यांना जाऊन आपण सुरुवातीला भेटलो. बरं, प्रॅक्टिकली. आपण जी व्हेरायटी घेतलेली आहे आपल्या प्लॉटमध्ये ती कोणती आहे?
हं. हां. ती माझी जुनी बाग जी आहे 9 वर्षाची, 14-15 साली जी लावलेली आपण, ती आहे नागपुरी संत्रा आणि हा आहे एलिमो खुंटावरील बाग.
हं, हं. बरं.
आता हा 3 वर्षाचा आहे सध्या आपण उभा आहोत हा.
बरं. म्हणजे हे ॲलिमो खुंटावर आहे, नागपुरी.
खुंटावरचा तो नागपुरी आपला म्हणजे इडलिंबूच्या खुंटावरचा आहे.
बरं, काय फरक आहे दोन्हीमध्ये?
दोन्ही याच्यात कसं आहे, याच्यात पाणी कमी झालं तरी पाण्याचा ताण सहन करतो आणि पाणी जास्त झालं तरी खराब होत नाही, झाड पिवळे पडत नाही.
हं, हं. बरं.
हा म्हणजे अमेरिकन खुंटा आहे. हां, कॅलिफोर्नियाचा खुंटा आहे हा आपला, आपलं काय म्हणतात एलिमोचा.
अमेरिकन खुंट आहे ॲलिमो. मग त्याचा जो स्टॉक आहे तो तिकडचा आहे.
हां, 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 तो हां.
बरं, व्हेरायटी कोणती मग ही?
हे नागपुरी संत्राच आहे याच्यावरती फक्त आपण हां याच्यावर हां त्याच्यावर आपण ते ग्राफ्टिंग केलेलं आहे त्यांनी.
फक्त तो स्टॉक वेगळा आहे. ग्राफ्टिंग केलेलं आहे त्यांनी.
हां.
आपल्याला त्यावेळी काय काय दरात पडलं होतं हे रोप?
त्यावेळेस आम्ही 3 वर्षापूर्वी 110 रुपयांनी आणलं ते आणि 10 रुपये आम्हाला समजा ट्रान्सपोर्ट खर्च, 120 रुपये प्रतिरोप पडला आम्हाला. हां, हां.
120 रुपये प्रतिरोप.
आणि जी मोठी बाग आहे आपली ती 14-15 लागवड केली ती आम्हाला 30-35 रुपये मिळाला होता नागपुरी संत्रा.
हं, हं. बरं. पूर्वी पहिली बाग घेतली, तिला आता 9 वर्ष झाले.
पहिली बाग. 9 वर्ष झाली.
थोडं त्या बागेबद्दल आम्हाला सांगा, किती बाय कितीचं अंतर आहे त्या बागेचं?
ती मी इंडो इस्रायल बा केलेली आहे 10 बाय 20 बाय 10वर.
20 बाय 10 वर.
हां.
त्याच्यानंतर आपली एक दुसरी बाग आहे, म्हणजे त्याच्या काही दिवसानंतर लागवड केलेली
दुसरी हां, आता ही 3 वर्ष 2022मध्ये लागवड केलेली आहे.
ही मागची
हां, ही आता आम्ही 18-12 केली. 18 बाय 12.
18-12.
हां.
हे पण तीच पद्धत आहे इंडो इस्रायलची?
हां, हे पण इंडो इस्रायल पद्धत आहे.
बरं, ठीक आहे.
हं.
तर जी आपली पहिली बाग आहे 9 वर्षापूर्वीची, या बागेपासून आपल्याला आर्थिक जे उत्पादन आहे, आर्थिक इकॉनॉमिक यील्ड याला आपण म्हणतो, ते लागवड केल्याच्या किती दिवसानंतर म्हणजे आपल्याला मिळणं सुरू झालं होतं?
हां. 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 आम्हाला 5 वर्षापासून उत्पन्न चालू झालं त्यांचं.
5 वर्षापासून.
हां, तर पहिल्या वर्षी आम्ही काय 8 लाखाचा बगीचा विकला. 4 एकराचा प्लॉट आहे तो.
हम्म, हम्म, हम्म.
एक साधारण 1000 झाडं आहे त्याच्यात.
बर
4-4.5 एकराचा प्लॉट आहे.
बर.
त्याच्यानंतर 7 लाखापासून आम्ही सुरुवात झाली. 7, नंतर 10, नंतर 12, 15. आता मागच्या वर्षी आम्ही 26,51,000ची बाग विकली.
ती 4 एकरातली.
हां, 4 एकरात 1000 झाडं आहेत, त्याच्यापैकी निम्मे झाडं आमचे आले होते, 500 झाडं मृग 12चे.
बरं. काय दादाला म्हणलं की आपण सोशल मीडियावर बघतो की फार्मरला मिळणारा जे आउटपुट आहे, गेन आहे, किंवा एवढ्या एवढ्या लाखाचं समजा आपण कोथिंबीर विकली किंवा आपण एवढ्या लाखाचा संत्रा विकला, हे तर लोकांना दिसते.
हां, बरोबर. बरोबर, बरोबर. हां. हां.
परंतु त्याच्या मागचं जो काय म्हणतो आपण त्याला हार्डवर्क म्हणा की स्ट्रगल म्हणा, आणि जेवढा लॉस बी होते शेतीमध्ये तो लॉस दिसत नाही.
हां. हां. बरोबर आहे.
संत्र्याच्या उत्पादनामध्ये किंवा संत्र्याच्या बागेमध्ये असे कोणते फॅक्टर आहेत ज्याच्याकडे जर शेतकऱ्याने दुर्लक्ष केलं तर त्याला मोठ्या प्रमाणात आर्थिक फटका बसू शकतो?
हां. हां, संत्र्याचं मग आता तो तुम्ही मेंटेनन्स आहे त्याचं, खत व्यवस्थापन आहे, फवारणी आहे, त्याची आंतरमशागत आहे, त्याची सुरुवातपासून आपण छाटणी करतो झाड डेव्हलप होण्यासाठी.
बरोबर. बरोबर. बरोबर.
ह्या सगळ्या बाबी त्याच्यात हे आहेत.
बरोबर.
पाण्याचं नियोजन.
हं.
हां.
या सगळ्या गोष्टीचं काटेकोर नियोजन केलं गेलं पाहिजे.
हां, सगळ्या गोष्टी काटेकोर नियोजन केलं तर तुम्हाला 100% फायदा होतो.
बरं, ठीक आहे. मागच्या वर्षी जे आपण बाग दिली ते किती टनमध्ये आपला
हं. माझा निघाला होता 45 टन माल मागच्या वर्षी. 45 टन, हां.
45 टन. आणि काय दर भेटला आपल्याला?
आणि त्याच्या मागच्या वर्षी हायेस्ट निघाला होता, म्हणजे तो 55 टन निघाला होता.
तो 55 टन होता.
55 टन होता. पण तिसऱ्या वर्षी रेट कमी होते, मागच्या वर्षी रेट भरपूर होते.
बरं.
त्याच्यामुळे तिसऱ्या वर्षापेक्षा मागच्या वर्षी रेट मला पैसे जास्त झाले.
मागच्या वर्षी काय रेट होते? मागच्या वर्षी काय रेट होते?
मागच्या वर्षी आम्ही म्हणजे उक्ता दिला होता.
बरं.
हां, उक्ता 26,51,000चा उक्ता दिला होता.
हो, पूर्ण बाग देऊन टाकला होता.
पूर्ण बाग.
बरं, ठीक आहे. आणि प्रिव्हियस इयर ज्या वर्षी आपल्याला 55 टनापर्यंत माल झाला होता तर त्या वर्षी?
हां, त्या वर्षी भाव कमी होते थोडे. त्या वर्षी आमचे 17.5 लाख झाले होते.
बरं, मग साधारण काय भाव राहतात संत्र्याला?
हां. भाव तरी एक 50-60 हजार रुपये टन मागच्या वर्षी होते.
हं, हं.
त्याच्या मागच्या वर्षी कमी होते, 35,000 रुपये टन होते.
बरं, ठीक आहे.
हां, मागच्या वर्षी दीडपट, त्याच्या दीडपट होते.
आपण मागच्या 9 वर्षापासून याच्यामध्ये काम करून राहिलो या पिकासोबत, तर कमीत कमी दर बाजारात आणि जास्तीत जास्त दर आपल्याला काय मिळताना पाहिले या पिकाला?
हां. हां. कमीत कमी म्हटलं तर तरी एक 25-30 हजार रुपये टन आणि जास्तीत जास्त मागच्या वर्षी हायेस्ट गेला आमचा, म्हणजे आम्ही उक्ताच दिला होता, पण 60-62 हजार रुपये टन होता मागच्या वर्षी.
मागच्या वर्षी 60-62 हजार रुपये टन.
मागच्या वर्षी. हां, हो, टन होता.
जनरली साधारण दर काय असतं त्याला?
तरी साधारण म्हटलं तरी एक 30,000 रुपये टन तरी आहेच.
30,000 रुपये टन तरी याला दर.
30,000 रुपये टन, हां. हां, हे ठोक म्हणजे तुमच्या बागेतले.
हे जागेवरचे भाव. म्हणजे त्यांचं आता लेबर कॉस्टिंग त्यांची सगळी, तोडणी वगैरे सगळं ट्रान्सपोर्ट त्यांचं, आपलं काहीच नाही, आपला एक रुपया खर्च नाही.
मग ते आपल्याला द्यावं लागत नाही का पैसे? मी ना असं ऐकलं की केळीमध्ये जे ट्रान्सपोर्ट, केळीमध्ये जे लेबरचे चार्जेस असतात ते शेतकऱ्याला द्यावे लागतात.
हां. नाही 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 नाही, चुकीची गोष्ट आहे ते. नाही नाही, त्याच्यात तसं नाही.
त्याच्यातही तसं नाही.
फक्त तुमचं आता गाडी समजा आता तुमची बाग दूर आहे आणि गाडी जर त्यांनी तुमचं दूर ट्रान्सपोर्ट त्यांना म्हणजे डोक्यावर आणावं लागतात ना घड, ते जर दूर असलं तर ते एक आपल्याला थोडेफार पैसे द्यावे लागतात आपल्याला त्यांना आपल्या.
हं, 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 हं. बरोबर.
हां, आणि तुमच्या जवळ जर बगीच्यावर जर गाडी लागत असेल तर आपल्याला एक रुपया खर्च नाही.
हं. ओके.
हां.
आता एखाद्या शेतकऱ्याने काय म्हणजे त्याच्या थिंकिंगमध्ये आलं की बा आपण ही संत्रा लागवड करूया.
हां.
संत्र्याचे रोपं तर त्यांनी सपोज त्यांनी आणून घेतली, लागवड केली, जे काही आयडियल अंतर आहे आपल्या हिशोबाने आयडियल अंतर कोणतं होईल की या अंतरावर लागवड केलेली पाहिजे?
बरं. बरं. आता इंडिव्हिज्युअल आम्ही इंडिव्हिज्युअल केलं 20 बाय 10वर, तसं एक 16-16 पाहिजे मिनिमम समजा कंपल्सरी 16 बाय 16वर.
20 16 16.
हां, 20 बाय 10 इंडिव्हिज्युअल पद्धत आहे.
आपलं 20 बाय 10वर आहे. मग रोप आणल्यानंतर जे आपण 20 बाय 10ची मार्किंग केल्यानंतरची पुढची प्रोसिजर कशी राहते? म्हणजे जो आपण गड्डा करतो.
हां, मग ते सुरुवातीला आम्ही गड्डा केला, गड्डा करून घेतला, त्याच्यात शेणखत, तुमचं BSC powder वगैरे, थायमेट हे सगळं त्यात आम्ही प्रक्रिया केली, लिंबोळी पेंड, आणि नंतर त्याच्यावर गड्डे भरून घेतले.
हं. ओके. ओके. हं, हं.
उन्हाळ्यात पहिले तापू दिले, नंतर त्याची लागवड, नंतर गड्डे भरले आणि पाऊस पडल्यावर त्याची लागवड केली.
हं, हं, हं. हं. म्हणजे अगोदर आपण गड्डे आपल्याला सुरुवातीलाच करून घ्यायचे आहेत.
हां, गड्डे उन्हाळ्यात करून घ्यायचे, म्हणजे उन्हाने त्यातलं काय ते फंगस जास्त ना, ते उन्हामुळे मरून जातं.
बरं. हां, हां. सॉईल बोर्न फंगस.
हां, मग त्याच्यात शेणखत भरायचं, शेणखत, लिंबोळी पेंड, तुमचं फंगससाठी एखादं बुरशीनाशक वगैरे हां टाकायचं, त्यात गड्डे भरून घ्यायचे आणि पाऊस पडल्यानंतर मग त्याच्यावर लागवड करायची.
बरोबर. हं. हं. बरोबर. बरं. म्हणजे हं, हं.
मग छोटा गड्डा घ्यायचा आपण त्याच्यावर, एक साधारण 1 फुटाचा छोटासा, आणि त्याच्यात रोप लावून द्यायचं.
हं, हं. मग अगोदर जो आपण गड्डा करतो समजा उन्हाळ्यामध्ये ते हीट मिळण्यासाठी, त्याला नॅचरल हीट मिळण्यासाठी, तो किती बाय कितीचा करावा लागतो?
हां हां हां, बरोबर. तो केला होता आम्ही 3 बाय 3चा.
3 बाय 3चा.
3 3 बाय, हां.
3 फूट खोल आणि
साधारण आता आमची जमीन डोंगराळ भागात आहे, मुरमाड जमीन आहे, आमचं 1 फुटाखाली मुरुम आहे, त्याच्या आम्ही गड्डा मोठा केला.
हं, हं, हं. बरोबर.
आणि साधारण आता ज्याची शेती चांगली आहे, माती भरपूर आहे, 3 फूट आहे, त्याला गड्डा करण्याची आवश्यकता नाही.
त्याच्यासाठी. ओके.
हां, आमची आता जमीन मुरुम आहे 1 फुटाखाली.
हं.
आता हे डोंगरालागतच जमीन आहे ना आमची, माळरानावरचीच म्हटलं जाईल.
बरं. तर आपण बॅक साईडला बघू शकता बघा, पूर्ण डोंगराळ भाग आहे हा. या डोंगराळ भागामध्ये त्यांनी त्यांची संत्र्याची बाग येथे सक्सेसफुली समजा आपण घेतलेली आहे असं म्हणता येईल.
हां,
तर आपल्याला आता तुम्ही दादा हे सांगा की तुम्ही माहिती सुरुवातीला जमा केली म्हणजे माहिती मिळवली होती, तर तुम्हाला सांगणाऱ्याने असंही सांगितलं असेल की बा या अशा प्रकारची जमीन याला पाहिजे.
बरोबर बरोबर. हो, याला खडकाळ जमीन पाहिजे, मुरमाड हलकी जमीन पाहिजे, लवकर म्हणजे पाण्याचा निचरा होणारी जमीन पाहिजे, पाणी धरून ठेवणारी जमीन नको आहे.
बरं. अशी जमीन पाहिजे ज्या जमिनीमध्ये पाण्याचा निचरा वेळेवर होतो, जास्त वेळ पाणी थांबलेलं नको आहे, झाड खराब होतात.
पाण्याचा निचरा हां वेळेवर लवकर जाणार झाला पाहिजे. नाही नको, मग झाड खराब होतात.
बरं, ठीक आहे. मग त्यांनी जसं तुम्ही सांगितलं त्या प्रकारे नियोजन केलं आणि पावसाळ्यामध्ये ते आपल्याला रोप तिथे लावून द्यायचं आहे.
नियोजन केलं, लावून द्यायचं.
मग रोप लावल्यानंतर पुढचा जो त्याचा एक वर्ष राहते समजा, त्या एक वर्षामध्ये किंवा पहिले जे 6 महिने आहेत त्या 6 महिन्यामध्ये शेतकऱ्याने कशी त्याच्याकडे देखभाल करायची त्याची?
हां हां. त्याच्याकडे आता लागवड केल्यानंतर आपण आता हुमणी अळी असते, हुमणीकडे लक्ष द्यायचं आपण, नाही तर हुमणी याच्यामुळे गोड असतात.
बरं.
नवीन लागवड रोप करतो ना आपण, याच्यामुळे गोड असतात, त्याच्यामुळे हुमणी त्याच्यावर अटॅक करते, त्याच्यामुळे खाऊन गेली.
हं, हं. ओके.
हां, मग ते हुमणीचं नियोजन करायचं.
ठीक आहे.
पुन्हा त्यात ह्युमिक ॲसिड म्हणजे पांढऱ्या मुळ्या येण्यासाठी.
ते द्यायचं.
नंतर 2 महिन्यानंतर मग आपले 19 19 वगैरे आपले डोस द्यायचे. नंतर 6 महिने झाल्यावर बेसल डोस द्यायचा आपला. 6 महिन्यांनी एक बेसल डोस देतो आम्ही.
बरं, खताचा बेसल डोस जे आपण देतो त्याच्यामध्ये शेतकऱ्याने कोणते खतं घेतली पाहिजे आणि आपण कोणते घेत असतो?
आणि हां. आम्ही आता DAP 10-26 आणि आपलं गांडूळ खत, कंपोस्ट खत, हे आम्ही शेणखत आम्ही उन्हाळ्यात देतो, वर्षातून एक वेळा देतो फळबागेला.
हं. ओके. हं. शेणखत वर्षातून एक वेळा.
हां, शेणखत आणि तुमचं हे बेसल डोस वर्षातून 2 वेळा.
हे रासायनिक खतं जे आहेत हे आपण वर्षातून किती वेळा देत असतो याला?
हं. हे 2 वेळा देतो आम्ही.
2 वेळा.
2 वेळा.
किती किती दिवसाच्या अंतराने?
आणि तसं आमचा रासायनिक खतावर भर कमी आहे आमचा. आम्ही म्हणजे गांडूळ खत हे ऑर्गॅनिकच जास्त जोर आहे आमचा.
बरं.
हां.
बरं, ठीक आहे. ओके. तरी रासायनिक खत जे शेतकरी देतात समजा संत्र्यासाठी 1000 जसे रोप आहेत तर त्यांना सुरुवातीचे जे डोस आहेत, पहिला डोस म्हणूया आपण त्याला, तर रोप लागवड केल्याच्या किती दिवसांनी दिला पाहिजे आणि त्याच्यात कोणतं खत घेतलं पाहिजे, किती बॅगा?
हां. हां. हं. हां. 6 महिन्यानंतर डोस चालू करायचे आपले बेसल डोस.
6 महिन्यानंतर
हां, सुरुवातीला काय 50 ग्राम द्यायचं, नंतर पुढच्या वर्षी 100 ग्रॅम वाढतच जायचं, मग 150 ग्रॅम.
प्रति झाड.
हां, प्रति झाड.
बरं.
आणि आम्ही स्लरी देतो याच्यात, शेणखत गोमूत्राची स्लरी देतो.
ड्रीपमधून.
ड्रीपमधून नाही, वरून हाताने देतो डब्याने.
हां, आवळणी ज्याला म्हणतो आपण, ती कशी तयार केली जाते?
हां, आवड, हां, ड्रिंचिंग. ते शेणखत, गोमूत्र, आपलं बेसन पीठ आणि गूळ हे सगळं 3 दिवस मिक्सर, हा 3 दिवस त्याला ढवळायचं, नंतर चौथ्या दिवसापासून सुरुवात करायची.
हं. गोड. किती किती प्रमाणात घ्यायचं?
त्याचं आम्ही आता एक साधारण 100 लिटर तयार केलं तर त्याचं एक 200 लिटर पाणी तयार करतो, मग 1-1 लिटर एका झाडाला देतो.
हं. हं. 100 लिटरमध्ये.
100 लिटरमध्ये त्याच्यात आता पाणी आलं, गोमूत्र आलं, शेण आलं, मग 200 लिटरचा बॅलर करा.
हं, हं, हं.
एक आमचा मोठा बॅलर आहे 500 लिटरचा, मग आम्ही त्यात क्वांटिटी जास्त घेतो थोडी.
बरं, ते बनवल्यानंतर आपण त्या हे आपल्या झाडांना ते ड्रेंचिंग, एका झाडाला 1 लिटरच्या प्रमाणात त्याची ड्रेंचिंग करतो.
1 लिटर एका झाडाला, 1 लिटर.
हे वर्षातून आपल्याकडून किती वेळा केली जाते?
हे 2 वेळा, 2 वेळा, 3 वेळा.
वर्षातून 2 वेळा, 3 वेळा
ते त्याला जेवढं दिलं ना तेवढं चांगलंच आहे, असं काही नाही.
असं.
हां, पण आता कसं लेबर प्रॉब्लेम असल्यामुळे आपण 1, 2, 3 वेळा तरी देतो समजा वर्षातून.
हं. बरं, ठीक आहे.
हं.
त्याच्यानंतर कोणतंही पीक आपल्याला घ्यायचं असेल तर रोग आणि किडीचं पण आपल्याला व्यवस्थापन करावं लागते.
हां. हो.
तर संत्र्याच्या पिकामध्ये आपल्याला कोणकोणत्या किडीचा प्रादुर्भाव पाहायला मिळते?
संत्र्यामध्ये आता तुमचं फायटोथोरा आहे, हा सगळ्यात म्हणजे डेंजर रोग आहे. हा म्हणजे झाडाचा कॅन्सरच आहे, त्यांनी पूर्णपणे झाड वाळून जातं.
हं, हं. मोबाईल घेऊन
हां, फायटोथोरा.
फायटोप्थोरा.
हां, हा रोग सगळ्यात जास्त घातक आहे.
बरं, बरं.
आणि त्याच्यावर मग हां हां,
जे जे फायटोप्थोरा आहे हा संत्र्यासाठी सगळ्यात घातक प्रकारात मोडणारा डिंक्या,
त्याला डिंक्या म्हणतात. हां, त्याला म्हणजे असे जखम होती झाडाला, त्यातून असा स्राव निघतो डिंकासारखा.
डिंकासारखा फायटोप्थोरा.
हां, त्याला फायटोप्थोरा म्हणतात.
मग हे फायटोप्थोराचं नियोजन कसं करायचं शेतकऱ्यांनी?
हां. नियोजन आता आम्ही सुरुवातीपासूनच करतो.
फंगीसाईड वगैरे असं. हां, आणि जे झालंच एखादं झाड तर त्याला मग त्याला खरडून घ्यायचं, त्याला तुमचं आम्ही गोमूत्र वगैरे लावतो, नंतर मग ब्ल्यू कॉपर वगैरे असं लावतो.
हं, हं, हं. हं, हं, हं.
हां, तसा प्रकार आपल्या याच्यात नाहीच आहे. आणि याच्यात जो ॲल्युमिनियमचा लावला आम्ही आता नवीन, याच्यात तो नाहीच आहे, फायटोप्थोरा मुक्त आहे तो.
हं, हं. याच्यात नाही. बरं, ठीक. रोपे जी आणलीत ही आपण कुठून आणली होती?
हां, हे शेंदुरजना घाट, अमरावती जिल्हा.
सिंदूरजना घाट, जिकडची तुमची सासरवाडी आहे समजा.
हां, माझी ससरवाडी तिथंच आहे.
सिंदूरजना घाट, अमरावती जिल्हा, तिथून आपण ही रोपं बोलवली होती.
शेंदुरजना. हां हां, तिथेच रोपं तयार होतात ना आपल्या इथं.
हां हां हां.
हां, संत्र्याची रोपं तिथंच आहे.
म्हणजे ही रोपे क्वालिटी आहेत.
क्वालिटी आहे.
रोप निवडत असताना जर शेतकऱ्याकडून चूक झाली तर ती मोठी चूक ठरू शकते,
हां हां, ती सगळ्यात मोठी चूक मग आता आपल्या म्हणजे आता कसं लाँग लाईफ आहे ना हे, तर 25 वर्षाचं पीक आहे.
कार्यक्रम फसू शकते. 25 वर्षापर्यंत.
त्याच्यामुळे घेताना तुम्ही चांगलं हे करूनच बघा. आणि जे तुमचं काय म्हणतात त्याला रजिस्ट्रेशन झालेले शेतकरी आहेत, हे आपले नर्सरीवाले, हां, त्यांच्याकडूनच रोपे घ्या.
हं, हं, हं. महाडीबी. बर
अवांतर ते तर तुम्हाला स्वस्त देतात, 35 रुपये 40 रुपये जर किंमत असली रोपाची तर ते तुम्हाला 10 रुपये देतात, पण त्यांच्याकडून घेऊ नये.
बर.
ज्यांचं रजिस्ट्रेशन परवानाधारक आहे त्यांच्याकडूनच रोपे घ्यायला पाहिजे.
हं, हं, हं. ओके. लागवड केल्यापासून सुरुवातीच्या किती वर्षापर्यंत आंतरपीक शेतकरी घेऊ शकतात याच्यात?
आंतरपीक आता आम्ही 5 वर्षापर्यंत घेतो आंतरपीक.
5 वर्षापर्यंत.
त्यात सोयाबीन आहे, भुईमुग आहे, कांदा आहे.
हं. ओके.
हं.
सोयाबीन, भुईमुंग, कांदा.
कांदा, हां.
ठीक आहे.
छोटे पिकं घ्यायचे, मोठे पिकं नाही घ्यायचे पण.
कमी कालावधी असणारे.
हां, कमी कालावधी आणि उंच न वाढणारे.
म्हणजे आता खरीपमध्ये याच्यामध्ये आपण आता सोयाबीन घेतलेला आहे.
हां.
ठीक आहे. आता सोयाबीनच्या नंतर दुसऱ्या पिकाचं उन्हाळी कांदा घेणार.
उन्हाळी कांदा घेणार आम्ही. कांदा नाही तर मग भुईमुग.
बरं, या पिकांवर जे रोगराई येते सोयाबीनवर किंवा कांद्यावर, या रोगराईचा प्रादुर्भाव आपल्या पिकावर होऊ शकते का?
हां. हो, बरोबर आहे. बरोबर आहे. नाही, याच्यावर काही संत्र्यावर नाही होत. नाही, फक्त हां.
संत्र्यावर नाही होत. बरं, ठीक आहे.
तसं आपण त्याचं मेंटेनन्स करतो ना रोगराईचं, त्याच्यामुळे आपण जास्त येऊ देत नाही. आता पहा ना सर, लोकांच्या याच्यावर आता खूप अळी आलेली आहे सोयाबीनवर. हां, आपल्या याच्यावर एक तरी अळी आहे का तुम्ही बघून घ्या.
सोयाबीनवर, बरोबर. नाही, तुमचं सोयाबीन फ्रेश आहे.
हां.
बरं, जी यावर्षी मोठ्या प्रमाणामध्ये अळी आली, हुमणी अळी याला आपण म्हणतो, शेतकऱ्यांची पिकं जे म्हणजे हेक्टरच्या हेक्टर शेतं त्याच्या खराब झाले.
हां. हो, हुमणी अळी. हां, बरोबर, बरोबर, बरोबर.
आता तुम्ही सांगितलं की या पिकाला हुमणी अळी सहन होत नाही किंवा ठीक नाही आपल्या प्लॉटमध्ये येणं संत्र्यासाठी.
हां, बरोबर, बरोबर, बरोबर. हां.
तर आपल्या यावर्षी सोयाबीनमध्ये हुमणी अळी न यावी याच्यासाठी आपण सोयाबीनचं कसं नियोजन केलं, हुमणी संदर्भात सांगा.
हां. आम्ही म्हणजे सुरुवाती आपला पहिला पाऊस येतो की नाही, त्यावेळेस झाडाखाली रॉकेल टाकायचं.
हं, हं.
रॉकेल ऑइल किंवा ठेवायचं एखाद्या घमेल्यात, तिथं लाईट लावायची, ते किडे येऊन त्याच्यात पडून जातात.
झाडाखाली. हं, हं.
त्या म्हणजे त्या पतंग असतात ना, हां, हुमणीचे पतंग येतात, तेच त्याच्यात मरून जातात.
हुमणीचे.
मग तोच पतंग आपल्या इथं येतो आणि तो अंडी घालतो, त्याच्यापासून हुमणी अळी तयार होते.
ओके. ओके. ठीक आहे.
आणि एक पतंग साधारण भरपूर अंडी देतो.
ती अंडी जमिनीत दिलेली राहते समजा, ते शेतकऱ्याला कळत नाही.
हां हां, ती जमीन देतो तो. मग ते पतंग नाही, ते पतंग ज्यावेळेस उडून येतात ना पहिला पाऊस आल्यावर, त्याच वेळेस आपण त्याचा बंदोबस्त करायचा त्या पतंगाचा.
सुरुवातीला प्रिकॉशन जर घेतलं आपण तर मग ते आपल्याला नंतर नियोजन करायचं काम नाही.
हां. हां. हां, थोडं म्हणजे भरपूर फरक पडतो. तर थोडीफार असते, आपण थोडंसं त्यांचं मेंटेन करतो, त्याच्यामुळे ते आपल्या हातात देऊन जातं.
आता जे स्प्रे आहेत, सपोज आता कापूस जर झाला तर 5 ते 6 स्प्रे घ्यावे लागतात.
हां. बरोबर.
सोयाबीनवर मिनिमम 3-4 स्प्रे आता निघत आहेत.
बरोबर आहे.
संत्र्या पिकावर आपल्याला किती स्प्रे घ्यावे लागतात एका सीझनमध्ये?
संत्र्यावर कसं आता पहिले पूर्वी जे आता होते आमचे वडील आजोबा करत होते शेती, त्यावेळेस तर जास्त काही स्प्रे नव्हते. आता बगर स्प्रेचा तर कुठलाच पीक नाही आहे.
नाही आहे.
पूर्ण याच्यावर स्प्रे आपल्याला घ्यावाच लागतो.
बरं, तर मग
तरी आमचे एक 5-6 स्प्रे होतात.
तर आता कसं आहे, बरेच लोक असंही म्हणतात, मी दुकानदाराकडूनही ऐकलेलं आहे आणि शेतकऱ्याकडून बी ऐकलेलं आहे की जो यशस्वी शेतकरी आहे कोणत्याही पिकाचा किंवा वांगे घेणारे जे शेतकरी आहेत ते कधी सांगत नाही की ते वांग्यासाठी काय स्प्रे घेतात.
हं. हं. हां. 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 हो. नाही.
आता हे संत्र्याच्या आपण क्षेत्रात आहोत, आता आपला व्हिडिओ जवळपास बरेच शेतकऱ्यापर्यंत जाईल, तर ज्यांना माहीत नाही आहे तर त्यांना आम्हाला तुमच्याकडून ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवायची आहे की बाबा शेतकऱ्याचं जे पीक आहे याच्यावर जे आपण किडी म्हणजे औषधाचं जे नियोजन करतो ते आपलं जे नियोजन आहे मागच्या 9 वर्षामध्ये ते कसं आहे, पहिल्या स्प्रेमध्ये, दुसऱ्या स्प्रेमध्ये किती दिवसाच्या अंतरानं स्प्रे घ्यायचे,
नाही, बरोबर. बरं, बरोबर. हां. हं. बरं. बरं. नाही, स्प्रे कसं आता तुमचं प्रत्येक याच्यावर असतं ना. आता तुमचा आता हां, सुरुवातीला आता तुमचं हे छाटणी झालेली आहे.
प्रादुर्भावावर.
त्यावेळेस कवळी नवती असते, नवती निघते त्यावेळेस थ्रिप्स माईट्स त्रास देतो. त्यावेळेस तो हां, त्याच्यावेळेस नंतर तुमचा हे असतात ना, काय म्हणतात त्याला, कोळशी रोग येतो.
ओके. ओके.
आता यावेळेस आता सध्या कोळशी रोग आलेला आहे.
संत्र्यावर.
हां, संत्रा आम्ही आधीच स्प्रे घेतलेला आहे, त्याच्यामुळे आमचा तो नियंत्रित आहे.
मग त्याच्यासाठी शेतकऱ्याने कोणता स्प्रे घ्यावा कोळशी रोगासाठी?
याच्यात आता एक फंगीसाईडमध्ये आहेत चांगले आता प्रॉडक्ट आहेत नवीन नवीन आलेले. ते हां, एक व्हॅलिडामायसिन म्हणून आहे.
म्हणजे व्हॅलिडामायसिन 3%
ते हां, ते घ्यायचं आहे. हां, त्यात तुमचं आता पानं खराब होत असतील तर एक टेट्रोसायक्लिन आहे.
ते घ्यायचं.
हां, अळी असेल तर एखादा अळीनाशक आहे.
मग किडीचं तुम्ही सांगितलं की बा थ्रिप्स वगैरे याच्यावर येतात.
हां, थ्रिप्ससाठी आपलं कॉम्प्युटरवर काम करतं थ्रिप्ससाठी. हं.
किती दिवसाच्या इंटरवलनं आपल्याला स्प्रे घ्यावे लागतात याच्यासाठी? म्हणजे नाही नाही सॉरी, जनरली कोणता असा रोग आहे तो नियंत्रण करणं महत्त्वाचं आहे?
हां.
तुम्ही सांगितलं फायटोस्पोरा आहे.
हां, सगळ्यात जास्त मोठा रोग तोच आहे फायटोप्थोरा. तर तो आमच्या भागात नाहीच आहे समजा, फायटोप्थोरा आपल्याकडे नाहीच आहे.
कीड कोणती आहे याच्यात?
हां.
कीड कोणती अशी आहे की जी नियंत्रण नाही झाली तर आर्थिक फटका बसू शकतो?
कीड म्हणजे आता त्याच्यावर कसं आहे, आता तुमचं ते लाल कोळी आहे.
लाल कोळी.
हां, लाल कोळीमुळे ते काय होतात, संत्र्याची साल खाते ना, त्याच्यामुळे ते असे फळं लाल होतात, काळे होतात.
फळांची क्वालिटी खराब होते.
हां, हां, क्वालिटी खराब होते. कोळी आहे तुमचं, थ्रिप्स आहे. थ्रिप्स पण त्याचे ते फळ हे असतं ना, साल असते ना फळाची, ती ते चाटल्यामुळे त्याच्यावर असे रेषा पडतात.
सर. बरं,
मग ते तुमचा तो माल मग 3 नंबरमध्ये जातो. खरडा माल म्हणतात त्याला, खरडा.
मग आपल्याला दर कमी मिळू शकतो.
हां, दर 3 नंबरमध्ये दर कमी मिळतो ना त्याला, फळ खराब होतं ना ते.
ओके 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 ओके. दादा, आपल्याला हे सांगा तुम्ही की पाणी किती महत्त्वाचं आहे या पिकाला आणि पाण्याचं कसं नियोजन करावं शेतकऱ्यानं?
पाणी आता आमचं सगळं ड्रीपवर आहे.
टोटल.
ड्रीपवर हां. आता तसं आता उन्हाळ्यात आम्ही एक 4 दिवसाआड पाणी देतो त्याला, 6 तास 8 तास ड्रीपवर.
ठीक आहे.
हां, उन्हाळ्यात. आणि आता पावसाळ्यात तर काही गरजच नाही. हिवाळ्यात थोडंसं मग 8-10 दिवसाच्या अंतराने असं आता वापसा कंडिशन ठेवायची आपल्याला फक्त बगीच्यात, बस, जास्त पाणी नको.
ओके.
हां.
जे आपल्याला फळं लागतात याला कोणत्या महिन्यामध्ये आपल्याला फुलोरा पाहायला मिळते आणि फायनल आउटपुट म्हणजे किती दिवसात फुलाचं फळामध्ये रूपांतर होते आणि ते फळ मार्केटला जाते?
हां. आता आम्ही आमच्याकडे आंबिया बार काही घेत नाही आम्ही जास्त.
ओके.
मृगबार घेतो.
मृगबहार.
मृगबार हा आता उन्हाळ्यात त्याला 1 महिना ताण दिला जातो.
पाण्याचा?
हां, म्हणजे आता तुमचा मार्चमध्ये माल तुटतो, हार्वेस्टिंग होते, बरोबर आहे.
बरोबर आहे.
मग त्याच्यानंतर त्याला 2 महिने आम्ही चांगलं खाऊ पिऊ घालतो. तो स्ट्रेसमध्ये जातं ना झाड माल तोडल्यानंतर.
झाडं.
मग त्याला खाऊ पिऊ घातलं, त्याला चांगलं म्हणजे हिरवंगार झालं की मग त्याला 1 महिन्यामध्ये आम्ही मे महिन्यात त्याला तानावर सोडतो.
हं, हं. हं. पाणीच देत नाही.
पाणी बंद करायचं. म्हणजे सुरुवातीला थोडं थोडं कमी करायचं आणि मे महिन्यात एक 5 मेच्या दरम्यान एकदम बंदच करायचं.
टोटल. हं, हं, हं. म्हणजे एकदम कमी नाही करायचं.
हां, एकदम थोडं थोडं, हां, अंतर वाढवायचं त्याचं. कधी मार्च महिन्यापासून, एप्रिल महिन्यापासून.
हं.
हां, आपण 4 दिवसांनी द्यायचं तर मग पहिले 4 दिवसांनी, नंतर 8 दिवसांनी, नंतर 15 दिवसांनी आणि 5 मेपासून पूर्णपणे पाणी बंद.
ओके. 5 मे पासून तरी 5 जूनपर्यंत.
हां, मग हां, 5 जूनपर्यंत, पहिला पाऊस येईपर्यंत.
नॅचरली पहिला पाऊस झाल्यानंतर.
हां, नॅचरली पहिला पाऊस किंवा वातावरण जर तयार झालं तर, किंवा का वरचा पाऊस नाही आला, वातावरण तयार झालं तर खालून पाणी लावायचं विहिरीचं.
बरं मग. हं, हं. पण मग जूनच्या पहिल्या हप्त्यात पाणी द्यायचंच.
हां, जूनच्या, म्हणजे वातावरण तयार झालं तर. आता जून महिन्यात तर भरपूर ऊन आहे पहिल्या आठवड्यात, तर मग आपण काहीच नाही करायचं.
हं, हं, हं.
म्हणजे जेव्हा आता वातावरण क्लायमेट चेंज झालं, आभाळ आलं बा, बदली आहे, नाही पाऊस आला तर मग खालून पाणी लावायचं.
हं, हं.
मग त्याला जुलै महिन्यात फ्लॉवरिंग येते इथे.
ओके. म्हणजे जूनमध्ये याला सुरुवातीला पाणी भेटलं तर आपल्याला जुलैमध्ये फ्लॉवरिंग पाहायला मिळते.
हां, जुलैमध्ये फ्लॉवरिंग पाहायला मिळते.
मग त्याच्यानंतर बरं, ज्यावेळी फ्लॉवरिंग येते, फ्लॉवर ड्रॉप वगैरे बी होत असतात बऱ्याच पिकाचे, याच्यामध्ये तसं होते का?
हां.
आणि मग
हां, होतं ना. हे तर सगळं ते तर नॅचरलच आहे सगळं. जेवढं जे आता फुल लागतं झाडाला, समजा एका झाडाला कमीत कमी 1000 फुल लागतं, मोठे एक 6-7 वर्षाच्या झाडाला, तर त्याचे तुमचे 50% तर ड्रॉप होतातच ना फुलं, पूर्ण येतच नाही.
बरं. हं, हं. मग हे हे कसे कव्हर करतो आपण?
आणि पूर्ण जर फळं आले झाडाला तर झाड मरून जातं ना.
हं, हं.
जास्त फळं आली की झाडाला जास्त फळ घेता येत नाही आपल्याला.
ओके.
झाड मरून जातं जास्त फळ घेतले तर. त्याला मोजकेच फळं घ्यायचे.
मग हे याला कव्हर कसं करायचं? होणारं जे नुकसान आहे, फ्लॉवर ड्रॉपिंग वगैरे जास्तच होत आहे समजा बुवा, तर मग याला कव्हर करण्यासाठी किंवा थांबवण्यासाठी आपण कसं नियोजन करतो?
हां, हां. मग त्याला काय म्हणजे फंगीसाईडचा व थ्रिपचा ऑर्गॅनिक स्प्रे घेतो जास्त, म्हणजे आम्ही रासायनिक घेत नाही. ज्यावेळेस फ्लॉवरिंग असते ना, त्यावेळेस म्हणजे मधमाशी असते ना, त्याचं ते हे होतं, पॉलिनेशन होतं ना हां, त्याच्यामुळे आम्ही जास्त म्हणजे केमिकल मारत नाही त्याच्यावर.
हं, हं, हं. हं, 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 हं. बरोबर आहे, बरोबर. ते महत्त्वाचं आहे. बरं.
म्हणजे ते पॉलिनेशन, मधमाशी मरून जाते. मग मधमाशी झाली तर तुमचं पॉलिनेशन होत नाही.
पॉलिनेशन झालं नाही तर मग ते समोर फळाचं रूपांतर होत नाही फुलाचं.
हां, हां, फळात रूपांतर.
ओके. मग आता जुलैमध्ये आपल्याला फुलं लागताना दिसतात याला, तर मग जुलैपासून ते आपलं जे फळ झाडावर येते ते तुटण्यापर्यंत किती दिवस घेते?
हां, हं. हां, याला 8 महिन्याचा कालावधी लागतो. फुल फुल आज फुल दिसलं ते आजपासून 8 महिन्यानंतर त्याची हार्वेस्टिंग, खायला फळ तयार होतं.
8 महिने. म्हणजे 8 महिन्यापर्यंत.
जुलैमध्ये फ्लॉवरिंग आली तुमचं फेब्रुवारीच्या एंडिंगमध्ये फळ तयार होतं.
अरे बापरे!
हं.
म्हणजे 8 महिन्यापर्यंत,
संत्रा संत्रा हा पीक सगळ्यात जास्त कालावधी घेतो.
8 महिन्यापर्यंत तुम्हाला त्याचं नियोजन करणं आहे, शेतकऱ्याला करणं आहे.
नियोजन करावं लागतं आम्हाला शेतकऱ्याला.
ते 8 महिने महत्त्वाचे आहेत.
8 महिने महत्त्वाचे आहेत.
बरं, मग या 8 महिन्यामध्ये अशा काही ठळक बाबी आहेत का?
आणि सेटिंग होईपर्यंत जास्त महत्त्वाचे असतात. एक एक 2 महिने जास्त महत्त्वाचे असतात.
म्हणजे फळ दिसेपर्यंत.
लक्ष हां, सेटिंग, हां, फुलापासून फळ साधारण लिंबूच्या आकारात होईपर्यंत त्याला जास्त दक्षता घ्यावं लागते.
ओके. म्हणजे जर आपल्याला जुलैमध्ये जर समजा याला फ्लॉवर येत आहेत, तर आपली जी तोडणी केल्या जाईल ती केल्या जाईल फेब्रुवारीच्या फर्स्ट वीकमध्ये किंवा फेब्रुवारी महिन्याच्या
हां, हां. हां, फेब्रुवारी महिन्यात शेवटी. हां, हां, किंवा मग मार्च, आता यावर्षी तर मार्चमध्ये झाली होती आमची.
मार्चमध्ये झाली होती.
आता म्हणजे यावर्षी मागच्या वर्षी आमचा लेट फुटला ना बाग, म्हणजे जुलैच्या एंडमध्ये फ्लॉवरिंग होती, तर आमचा मार्चच्या एंडिंगला बाग तुटला.
हं, हं, हं. म्हणजे जुलै टू आपल्याला मार्चपर्यंत, फेब्रुवारी मार्चपर्यंत चांगली निगा राखणं याची.
हो, चांगले.
ज्यावेळी 3 वर्षाचा कालावधी होऊन जाईल प्लॉटचा त्यावेळी.
हां, हां, बरोबर.
मग का त्या 8 महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला कसं नियोजन करणं गरजेचं आहे शेतकऱ्याला? कोणत्या गोष्टींकडे विशेष लक्ष देणं गरजेचं आहे?
मग हे मग विशेष तुमचं आता त्याला सुरुवातीला हे असतात का थ्रिप्स असतो. ते फुलाचा रस पिऊन घेतात.
बरोबर आहे.
त्या सगळं म्हणजे हे करावं लागतं ना आपल्याला.
म्हणजे किडीचा, रोगाचा.
त्याला मायक्रोन्यूट्रन द्यावं लागतं. मायक्रोन्यूट्रनमुळे फळ गळतात. त्याला म्हणजे तुमचं झिंक, फेरस जे आहे, मायक्रोन्यूट्रन जे दुय्यम द्रव्य म्हणतो आपण, ते पण त्याला कमी पडायला नको ना.
ओके.
हं.
मग पाण्याचं नियोजन कसं करायचं या 8 महिन्यात?
पाणी तर सुरुवातीला आता पावसाळ्यात सुरुवातीला काहीच गरज नाही. मग उन्हाळ्यात थोडं एक 8-10 दिवसात, हिवाळ्यात 8-10 दिवसाच्या अंतराने आणि उन्हाळ्यात चौथ्या दिवशी पाणी त्याला.
म्हणजे नोव्हेंबरपासून त्याला चांगलं पाणी.
हे नोव्हेंबर, डिसेंबर साधारण कमीच लागतं पाणी त्याला.
हं, हं.
तसंही संत्रा हे पीक कमी पाण्याचं आहे. हां, केळीच्या तुलनेत खूप पाणी कमी लागतं त्याला.
कमी पाण्याचं आहे. हां, दादा, थंडीच्या सीझनमध्ये याचं कसं नियोजन करायचं?
हं.
थंडीमध्ये काय विशेष गोष्टीकडे लक्ष द्यायचं?
थंडीमध्ये कसं आहे, याचं काही एवढं हे नाही आहे संत्र्याचं. एकदम म्हणजे हे आहे ते सहन करू शकतं ते.
सहन करू शकते, टॉलरेट करते थंडीला.
हां, तसं केळीसारखं नाही ते. केळीचं खूप दक्षता घ्यावी लागते थंडीच्या दिवसात.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे, धुरी पडते बघा, नैसर्गिक जो फिनॉमिना आहे धुरीचा.
हां, धुरी. हां.
धुरी आल्यानंतर आपल्याला काही विशेष निगा घ्यावी लागते का?
नाही, एवढी काही विशेष नाही संत्रीवर. नाही.
बरं. संत्रा तसं समजा ताकदवर पीक आहे, वातावरणाचा ताण सहन करू शकते.
संत्रा ताकददार पीक आहे. हां, हां. आणि आपलं प्रत्येक तुमचं काय म्हणतात ना, सीजनला ते हे आहे, प्रतिसाद देतो तो.
बरं, ठीक आहे. आता आपला शेवटचा प्रश्न असा आहे तुम्हाला की ज्या शेतकऱ्याला संत्रा लागवड करायची आहे त्याने लागवड करण्यापूर्वी कोणत्या कोणत्या बाबींकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे, त्याच्यानंतरच त्याने संत्रा लागवडीचा निर्णय घेतला पाहिजे?
हं. हं. बरोबर आहे. आता पहिले सर्वप्रथम तर त्यांची जमीन जमीन कशी आहे हे महत्त्वाचं आहे.
पहिला फॅक्टर तुम्ही.
हां, पहिला फॅक्टर तुमची जर मुरमाड जमीन तर अतियोग्य त्याला संत्र्यासाठी. मुरमाड असली तर.
हं.
जास्त भारी काळीची जमीन संत्र्याला नको. पाणी थांबवून ठेवणारी जमीन तर नकोच नको.
ओके.
हां, जमिनीचा तुमचं वापसा कंडिशन म्हणजे हे आला पाहिजे, निचरा लवकर झाला पाहिजे.
नंतर
हां, अशी जमीन लागते त्याला.
ड्रेनेज चांगलं आलं.
आणि सुरुवातीला शक्यतो तुम्ही माती परीक्षण केलं तर फार चांगलं. माती परीक्षण केल्यावर आपल्याला सगळं समजून जातं, की बा आपल्या जमिनीत काय आहे, काय नको.
हं.
नाही तर मग समजा आता आपल्या जमिनीत पालाश भरपूर आहे, आपण अतिरिक्त पालाश टाकतो, तो आपला खर्च वाया जातो ना मग.
एक. हं. बरोबर आहे.
आणि काय कमी आहे ते मग आपल्याला कळून जातं.
कळून जाते माती परीक्षणामधून.
हां, हां. आणि पाणी ड्रिपवर असल्यामुळे काही प्रॉब्लेमच नाही.
म्हणजे पहिला फॅक्टर जमीन आहे, दुसरा फॅक्टर पाणी आहे.
हां. पाणी आहे.
ठीक आहे.
आणि आता आमचं म्हणजे 2017मध्ये 4 वर्ष दुष्काळ पडला होता.
17 पासून.
हां, मग 17च्या आधी समजा एक 12 ते 13पासूनच जरा. हां, 4 वर्ष दुष्काळ पडला होता.
या क्षेत्रामध्ये पाऊस नव्हता.
आमच्या शेजाऱ्याची त्यांनी खूप पाईपलाईन केली, टँकर लावले, पण एवढं काही हातात नाही आलं. 40 एकर बाग गेली आमच्या शेजाऱ्याची. हां, आता माझी थोडी असल्यामुळे मी बाहेरून टँकरनी पाणी आणलं आणि माझी बाग जगवली.
संत्र्याची. म्हणजे ते 4 वर्षी आपल्याला जास्त मेहनत.
4 वर्ष पाऊसच नाही म्हणजे कमी कमी एकच खूपच कमी होत गेला.
ओके. हे 9 वर्षापूर्वीची जी आपली बाग आहे त्या बागेसाठी म्हणजे 26 लाखाचा यील्ड आपल्याला मागच्या वर्षी दिसतंय, परंतु त्या 26 लाखाच्या यील्डपर्यंत पोहोचण्यासाठी मागच्या 9 वर्ष कशी मेहनत केलेली आहे ते बऱ्याच म्हणजे तेच काय म्हणतो आपण त्याला की फायनल आउटपुट दिसते पण त्याची मागची हार्डवर्क दिसत नाही.
हं. हां. हां, त्या बागेसाठी. हां. हां. 9 वर्ष मेहनत मेहनत केलेली. हां, हार्डवर्क दिसत नाही.
पण ते माहीत असणंही गरजेचं आहे. फायनल आउटपुट पाहून जर तुम्ही निर्णय घेसाल की बाबा मी संत्रा लावून देतो की त्याची लागवड करतो रोपं आणून, तर तरच आपल्याला उत्पादन मिळेल किंवा यश मिळेल हे गरजेचं नाही आहे किंवा आवश्यक नाही आहे.
हां, बरोबर आहे. हां. बरोबर. आणि आवश्यक नाही, बरोबर आहे.
त्याच्यासाठी आपल्याला स्ट्रगल भरपूर करणं आहे.
स्ट्रगल भरपूर आहे. आणि तसंही अवांतर जे पीक आहेत आता त्याच्यापेक्षा थोडं मेंटेनन्स संत्र्याला कमी आहे.
ती हं, हं. कमी आहे.
हां.
ठीक आहे. तर शेतकऱ्यांकडून आपण शेतात येऊन प्रत्यक्ष त्यांच्याकडून माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला. आज ही मुलाखत नियोजित नव्हती, परंतु याच्यासमोर येणाऱ्या कालावधीमध्ये त्यांचे वेगवेगळ्या पिकांचा जो अनुभव आहे हे आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करूया. दादा, वेळात वेळ काढून तुम्ही आम्हाला वेळ दिला.
हो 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 हो.
सडन म्हणजे अचानकच आपली भेट झाली ही, त्याच्यासाठी मी तुमचा खूप आभारी आहे.
खूप धन्यवाद.
धन्यवाद.